आवाज येतो ना चांगला?
हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं Pritee Pokale Vlogsमध्ये स्वागत आहे.
हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं Pritee Pokale Vlogsमध्ये स्वागत आहे.
मी प्रीती. फ्रेंड्स, तुम्ही कसे आहात?
मी प्रीती, श्री स्वामी समर्थ.
स्वामीचरणी तुम्ही आनंदी असाल अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तुम्ही सगळे बरे आहात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज व्हिडिओला सुरुवात करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटरेस्टिंग व्हिडिओ बघणार आहोत.
तर आज संडे आहे, त्यामुळे हे सर्व काही आवरून घेतलेलं आहे फ्रेंड्स.
तर आजच्या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे, तर तो जो माल बघता आहे तुम्ही, तर तो माल मला सेट करायचा आहे.
आणि आज मला हा इथला स्पेस थोडासा मोकळा करायचा आहे.
नवीन माल आलेला आहे, तर नवीन मालासाठी मला थोडा स्पेस तयार करायचा आहे.
नवीन माल भरलेला आहे मी शॉपमध्ये, तर त्यामुळे मला इथे जागा करायची आहे.
त्यामुळे जो जुना माल आहे तो मी काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या ठिकाणी नवीन माल ठेवण्यासाठी स्पेस तयार करायचा आहे.
त्यामुळे मी हा सगळा पसारा काढणार आहे आणि त्या ठिकाणी हा पुन्हा जो माल भरलेला आहे तो मला लावायचा आहे.
तर कशा पद्धतीने बघा तुम्ही.
तेव्हा तर बघू आपण काय काय माल निघतो आणि काय काय नवीन कलेक्शन आपण ऍड करतो, तर ते बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितलाच असेल तर त्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज कलेक्शन दाखवलेलं आहे. तर ब्लाऊज कलेक्शन आपलं सर्व काही ऑलरेडी आहे, तर नवीन माल भरलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय नवीन आहे तर ते आज व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊजचं कलेक्शन आपलं कालचं. तर तुम्हाला ते आवडलं की नाही मला ते कमेंट्स करून पण तुम्ही सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आजचा त्याचा पुढचा व्हिडिओ घेतलेला आहे आपण. तर इथे जागा करायची आहे आपल्याला नवीन कलेक्शन घेतलं घेतलं असल्यामुळे. तर नवीन कलेक्शन काय आहे ते ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर बघू मग. हे सगळं आवरून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला नवीन कलेक्शन ऍड करायचं आहे. फ्रेंड्स, बघितलं की हे टॉवेलचं कलेक्शन आहे. तर इथे लहान मुलांचे कपडे आहेत सर्व, बघू शकता तुम्ही. सर्व काही कपडे मुलांचे, मुलींचे, लेडीज सर्व काही आणलेलं आहे आपण. आणि अजून नवीन कलेक्शन ऍड करायचं आहे आपल्याला, तर ते पूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे फ्रेंड्स, तर अजिबात स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. हे ब्लाऊज कलेक्शन आहे, रेडीमेड ब्लाऊज कलेक्शन खूप सुंदर आहे. तर कालचा व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर तुम्ही बघू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं कलेक्शन दाखवलेलं आहे. ॲज it is सगळे ब्लाऊज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, तर तुम्ही मला कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. तर तुम्हाला एखादा ब्लाऊज वगैरे आवडला असेल त्यातला, तर तुम्हाला मी तो व्हॉट्सअप केल्यानंतर प्राईज वगैरे कळून आणि त्यानुसार तुम्हाला free on delivery on the spot पोहोचली जाईल. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही ब्लाऊजची पण ऑर्डर मला देऊ शकता. त्याच पद्धतीने मी लाडूची पण ऑर्डर घेते. हे सर्व काही क्रॉप टॉप आहे, तर त्याच्यामध्ये काही क्रॉप टॉप आहे आणि काही लॉंग टॉप आहे. तर बघा त्याच्यामध्ये कसं वाटतं हे तुम्हाला. अशा पद्धतीने कलेक्शन आहे आणि यावर लेगीज आहे.
तर त्यामध्ये भरपूर कलर आहे आणि हे हे असे आहे तर हे क्रॉप टॉप आहे जीन्सवर घालण्यासारखे. तर भरपूर कलेक्शन आहे वेगवेगळ्या प्रकारचं. हे पण सुंदर आहे, बघू शकता तुम्ही, लगेच तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये लेंथ छोटी आहे म्हणजे क्रॉप म्हणजे माहितीच असेल तुम्हाला. आणि हे लेगीज आणि टॉप आहे. तर भरपूर प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे आहे, बघा तुम्ही सर्व प्रकारचे तुम्हाला ड्रेस व्हरायटी बघायला मिळेल. कसं वाटत आहे तुम्हाला तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका फ्रेंड. तर आपण लावून घेणार आहे सर्व काही पसारा आणि नवीन कलेक्शन त्यामध्ये ऍड करणार आहे. नंतर बघा कसं कसं ऍड करू करतोय मी. बनियांचं पण लक्ष बनियांचं पण कलेक्शन आहे आपल्याकडं, सर्व साईज आहे आपल्याकडं. आता मी कसं कलेक्शन आहे आणि ते तुम्ही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरायचं नाही, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला जर एखादी वस्तू आवडलेली असेल तर तुम्हाला ती माझ्याकडून घेता येईल आणि व्यवस्थित त्या पद्धतीने तुम्हाला शिपिंग पण मला करता येईल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करायचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ दररोज बघा, डेली व्हिडिओ आपला पडणार आहे. तर तुम्ही बघू शकता ट्रान्सपोर्टनी माल आलेला आहे हा. तर जो जो माल संपलेला होता तो माल मी आणलेला आहे. तर बघू शकता काय काय माल आहे. तर बघा एक एक वस्तू दाखवते मी तुम्हाला. तर हे गाऊनचं कलेक्शन आहे, यामध्ये बघू शकता तुम्ही प्रत्येक व्हरायटीमध्ये तीन चार सहा असे कलर असतात. तर यामध्ये बघू शकता तुम्ही एक दोन तीन चार आणि पाच पाच पीस आलेले आहे. किती छान आहे बघा, कपडा पण कॉटन आहे त्याचा. दुसरं कलेक्शन आहे गाऊनचंच. तर यामध्ये एक दोन तीन चार चार पीस आलेले आहे फ्रेंड्स. खूप छान आहे याचं पण वर्क, पूर्ण वर्क केलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते माझावाला, तर तुम्ही कॉल करू शकता. पण दोन पीस मागावं लागेल शिपिंग करण्यासाठी, मला सोयीस्कर होईल ते, त्यामुळे एक पीस भेटणार नाही. तुम्हाला घ्यायचं असेल तर दोन पीस पीस घ्यावं लागतील. अजून कलेक्शन जर म्हटलं गाऊनचं तर बघू शकता तुम्ही, कॉटनच आहे हा पण, तीन पीस आलेले आहे फ्रेंड्स यामध्ये. याचं पण खूप सुंदर आहे कलेक्शन.
छान आहे एकदम, खिसा वगैरे नाही याला, छान दिसतं एकदम. बघू शकता तुम्ही, वर्क वगैरे काही नाही, पण कलर वगैरे खूप छान आले आहे, कपडा पण खूप छान आलेला आहे. अजून व्हरायटी आहे फ्रेंड्स त्याच्यामध्ये, छान आहे हे पण, कॉटनच कपडा आहे. यामध्ये पण तीन पीस आलेले आहे, चार पीस आहे सॉरी. रेड कलर आहे, मरून कलर आहे, ब्ल्यू कलर आहे आणि राणी कलर, असे चार पीस आलेले आहे. तर तुम्हाला फ्रेंड्स पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मला मेसेज करू शकता आणि तुम्ही तुमचा जो काही जी काही आहे व्हरायटी तुम्हाला ती मिळून जाईल. फक्त दोन पीस घ्या फ्रेंड्स. छोट्या मुलांच्या फ्रॉक्स आहे, तर छान आहे यांचं पण कलेक्शन, सुंदर आहे, खूप सुंदर आहे फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही, हे लहान मुलांचं कलेक्शन आहे. तर छोटे फ्रॉक्स आहे, आपण बाळाला बघायला जातो त्यामधले. तर कलर आहे त्याच्यामध्ये भरपूर काही चालतात, हे दुकानामध्ये खूप चालतात, त्यामुळे आणलेले असतात ते. हा पॅटर्न आहे, धोती पॅटर्न म्हणतात त्याला, छोट्या मुलींची धोती आहे. हे जर बघितलं फ्रेंड्स तर श्रग म्हणतात याला, हे पण खूप चालतं. याच्यात पण भरपूर छान छान कलेक्शन आणलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही पुढं. नाईट पॅन्टी आहे ह्या, खूप सुंदर आहे नाईट पॅन्टी फ्रेंड, तुम्ही बघू शकता. याची पहिले ऑर्डर द्या मला, कारण की खूप छान मटेरियल आहे. बॅगी वगैरे पॅटर्न म्हणतात जीन्स मध्ये, त्यातला हा पॅटर्न आहे. वापरण्यासाठी खूप सुंदर आहे, कपडा खूप छान आहे आणि नॉड वगैरे आहे त्याला, आपण ऍडजस्ट करू शकतो त्याला, मोठं छोटं. तर बघू शकता याच्यात भरपूर व्हरायटी आहे आणि भरपूर कलर आहे फ्रेंड्स, तुम्ही घेऊ शकता.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ खूप मोठा होत असल्या कारणाने यापुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हे नाईटच नाईट पॅन्टीज मध्ये मोडते, हे नाईट पॅन्टीज आहे जेंट्ससाठी.
तर तोपर्यंत टाटा बाय बाय. पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका.